माजी आमदार मनोहरशेठ भोईर यांच्या उपस्थितीत शिवसैनिकांचा दणदणीत मेळावा. विधानसभा निवडणुकीचा बिगुल लवकरच वाजणार आहे. या पार्श्वभूमीवर उरण विधानसभा मतदारसंघातील उरण तालुक्यातील शिवसेना नवीन शेवा शाखेच्या शिवसैनिकांचा मेळावा शिवसेना ठाकरे पक्षाचे रायगड जिल्हाप्रमुख तथा उरण मतदारसंघाचे माजी आमदार मनोहरशेठ भोईर यांच्या अध्यक्षतेखाली बुधवार दिनांक 2 ऑक्टोबर 2024 रोजी संपन्न झालाय. या मेळाव्यात महाविकास आघाडीचे उमेदवार यांना प्रचंड मताने निवडून आणण्याचा संकल्प शिवसैनिकांनी केला. सदर मेळाव्यास उरणचे माजी नगराध्यक्ष गणेश शिंदे, विधी व न्याय सेल विधानसभा अध्यक्ष संतोष खांडेकर, उरण शहर संपर्क प्रमुख गणेश म्हात्रे, तालुका संपर्क प्रमुख दीपक भोईर, उपतालुका प्रमुख कमलाकर पाटील, उपतालुका संघटन के. एम. घरत, द्रोणागिरी शहर प्रमुख जगजीवन भोईर, शहर संघटक किसन म्हात्रे, महेश वर्तक, शाखा प्रमुख शैलेश भोईर, माजी शाखा प्रमुख दिनेश घरत, निलेश घरत, ग्रामपंचायत सदस्य कुंदन भोईर, सतीश सुतार, भूपेंद्र पाटील, अशोक दरणे, कामगार नेते गणेश घरत, लक्ष्मण म्हात्रे, पंकज सुतार, उपशाखा प्रमुख अशोक म्हात्रे, सुरेश पाटील, शेखर पडते, मनोज घरत, दिलीप घरत व मोठ्या संख्येने कार्यकर्ते उपस्थित होते. महाराष्ट्र news live bureau report.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.